आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
नमस्कार. अत्यंत चांगलं असं चॅनल, लोकप्रिय मराठी न्यूज चॅनल या ठिकाणी आता लवकरच लॉन्च होतं आहे आणि त्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच समाजातील ज्वलंत मुद्द्यांमध्ये हात घालून समाजाच्या जनतेच्या हिताचे काम त्या ठिकाणी केलं जाईल अशी मला त्यामधून अपेक्षा आहे. आणि निश्चित माझी विनंती चॅनलला ही राहील की समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आपण कायमच त्या ठिकाणी काम करावं. शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवून त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम आपण त्या आपल्या या लोकप्रिय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावं अशा मी शुभेच्छा या चॅनलच्या सर्वच त्या सहकाऱ्यांना या ठिकाणी देतो आणि चॅनललाही भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.